नमस्कार. श्रीपद Shankaracharya आंनी रचलेल्या कनकधारा स्तोत्राच्या पठणामध्ये आज आपण स्तोत्रातला 15वा श्लोक म्हणणार आहोत. या श्लोकाचा सामान्य अर्थ असा आहे की कमळामध्ये राहणाऱ्या, हातामध्ये कमळ धरणाऱ्या, पांढरं वस्त्र परिधान करणाऱ्या, सुगंधी माळांनी सजलेल्या आणि तीनही लोकांना संपन्नता देणाऱ्या, भूलोक, स्वर्लोक आणि पाताळलोक या तीनही लोकांना संपन्नता देणारी असं म्हणून लक्ष्मीची स्तुती केली आहे. आणि पुन्हा तिचं विष्णुपत्नी असणं हे सुद्धा अधोरेखित केलंय. तर अशा देवी तू माझ्यावर कृपा कर. या स्तोत्राच्या व्यतिरिक्त सुद्धा हा श्लोक अन्य ठिकाणीही म्हटला जातो. लक्ष्मीची प्रार्थनाच असल्यामुळे हा श्लोक श्रीसूक्ताच्या शेवटी सुद्धा म्हटला जातो. श्लोक असा आहे: सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमांशुकगंधमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यम्. आता आपण श्लोकाची पहिली ओळ म्हणूया. सरसिजनिलये सरोजहस्ते, सरसिजनिलये सरोजहस्ते, सरसिजनिलये सरोजहस्ते, सरसिजनिलये सरोजहस्ते, सरसिजनिलये सरोजहस्ते, धवलतमांशुकगंधमाल्यशोभे, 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 धवलतमांशुकगंधमाल्यशोभे. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमांशुकगंधमाल्यशोभे, सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमांशुकगंधमाल्यशोभे, सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमांशुकगंधमाल्यशोभे. आता दुसरी ओळ म्हणूया. भगवती हरिवल्लभे मनोज्ञे, भगवती हरिवल्लभे मनोज्ञे. मनोज्ञे असं तिला म्हटलंय म्हणजे माझं मन तू जाणणारी आहेस. भगवती हरिवल्लभे मनोज्ञे, भगवती हरिवल्लभे मनोज्ञे, भगवती हरिवल्लभे मनोज्ञे. त्रिभुवन भूतिकरि प्रसीद मह्यं, त्रिभुवन भूतिकरि प्रसीद मह्यं, त्रिभुवन भूतिकरि प्रसीद मह्यं, त्रिभुवन भूतिकरि प्रसीद मह्यं, त्रिभुवन भूतिकरि प्रसीद मह्यं.
भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन भूतिकरी प्रसीद मह्यं. भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन भूतिकरी प्रसीद मह्यं. भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन भूतिकरी प्रसीद मह्यं. आता पूर्ण श्लोक एकदा म्हणूया. सरसिज निलये सरोजहस्ते धवलतमां शुकगंधमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन भूतिकरी प्रसीद मह्यं. अशा प्रकारे आपण कनकधारा स्तोत्राचे 15 श्लोक तर पाठ केलेत किंवा आपल्या समोर असलेल्या कागदावर आपल्याला ते वाचता येत आहेत आणि ते योग्य पद्धतीनं वाचायचा सराव जर आपण केला तर लक्ष्मीपूजनापर्यंत नक्कीच आपण हे स्तोत्र अगदी सहज वाचू शकू. उद्याच्या भागात आपण शिकूयात 16वा श्लोक. आजचा भाग इथे थांबूया. श्री महालक्ष्म्यै नमः.